रीस टाकून ठेवलं त्यांनी, नीटच उचलून नेले आणि मारून गेले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत एक खळबळजनक घटना. धाराशिवमधील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्यावर झालेला हल्ला आणि आता वाढत आहे त्या घटनेच्या सत्यतेचे प्रश्न. ही घटना बुधवार दिनांक 23 जुलै सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास नागेश मडके जेव्हा हॉटेलच्या बाहेर उभे असतात तेव्हा एक चारचाकी हॉटेलच्या बाहेर येते. त्यातील एक व्यक्ती सेल्फी घेण्याच्या बहाण्याने त्यांना जबरदस्तीने गाडीमध्ये ओढतो. त्यांना गाडीमध्ये बसून बेदम मारहाण करण्यात आली आणि सुमारे 5 किलोमीटर दूर वडगावजवळ एका पुलाजवळ फेकून देण्यात आले. गाडीमधील व्यक्तींनी नागेश मडके यांना तुला मारून टाकायचं, पुलावरून फेकून देऊ अशी थेट धमकी दिली. त्यांना गंभीर जखमा झाल्या असून त्यांच्यावर आता जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या तपासात हल्ला केवळ बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी कल्पनातील एक बनाव असावा असा संशय व्यक्त होत आहे. नागेश यांनी स्वतःही असा गोलहित आराखडा नाकारला. सीसीटीव्हीमध्ये आरोपींची जाहीर प्रवेशाची फुटेज आहे, पण त्यांचा हॉटेलपासून जाताना कुठेही व्हिडिओ नाही. मारहाण इतकी तीव्र होती तर शरीरावर गंभीर दुखापती दिसायला हवी, परंतु ती अपेक्षित प्रमाणात नाही. पोलीस चौकशी न केल्याने लोकांत पब्लिसिटी स्टंट असा टर्नेश आहे. ही हॉटेल जवळपास 6 महिन्यांपासून सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे. काय प्रतिक्रिया आहे सोशल मीडिया चाहत्यांच्या आणि ग्राहकांच्या या घटनेविषयी? लोक विचारतात की ही घटना खरंच झाली आहे का की बनावट आहे? या घटनेमागील सत्यता लवकरच समोर येईल, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, मात्र उद्योग किंवा सामाजिक प्रतिष्ठेसाठी निर्माण होणारी चर्चा किती कंट्रोल करता येते? काही लोकांचे असे म्हणणे आहे की नागेश मडके यांच्यावर प्रसिद्धीमुळे हल्ला झाला आहे. हा प्रश्न सध्या सोशल मीडियावर आणि लोकांच्या चर्चेत आहे. महाराष्ट्रभरातून लोक गर्दी करू लागले आणि अनेक प्रतिस्पर्धी हॉटेल्सचा व्यापार घटला. काही लोकांनी खाजगी राग, मत्सरातून त्रास देण्याचा हेतू ठेवला असण्याची शक्यता आहे. मडके यांनी असा आरोप केलाय की काही ग्राहकांनीच आधी जेवून नंतर त्यांच्यावर हल्ला केला. त्यांचा दावा आहे की हे सगळं मला संपवण्यासाठी रचलेलं होतं. या घटनेची सत्यता लवकरच समोर येईल. तोपर्यंत तुमची प्रतिक्रिया काय आहे कृपया कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला वाटतं हा हल्ला वास्तव होता की बनाव? पुढची अपडेट्स मिळाल्यावर मी आणखी सूचना देईल. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.